दक्षिण सोलापुरात सेनेचे उमेदवार अमर पाटलांची ताकद वाढली. माजी आमदार शिवशरण पाटीलसह काका माजी आमदार रविकांत पाटील झाले प्रचारात सक्रिय. दक्षिण सोलापूरची विधानसभा निवडणूक ही चर्चेची विषय बनले आहे. लिंगायत समाजासाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची बनली आहे. या समाजाचे महाविकास आघाडी या घटक पक्षातील ठाकरे गट सेनेचे उमेदवार अमर पाटील, सिद्धेश्वर परिवाराचे अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी आणि मनसेचे उमेदवार महादेव कोगनुरे आदी प्रमुख कार्यकर्ते एकमेकांच्या विरोधात निवडणुकीला उभे ठाकलेले आहेत. महाविकास आघाडीतील काँग्रेस पक्षाचे प्रमुख पदाधिकारी हे उघडपणे अपक्ष उमेदवार काडादी यांच्या पाठीशी असल्याचे पाहायला मिळत आहे. आता तर माजी आमदार दिलीप माने हे देखील आज बुधवारपासून काडादी यांच्या प्रचारात सक्रिय झालेले आहेत. तर दुसरीकडे ठाकरे गट सेनेचे अमर पाटील यांनाही पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या सभेदरम्यान त्यांचे काका तथा इंडीचे माजी आमदार रविकांत पाटील यांनी व्यासपीठावर उपस्थिती लावली आणि या उपस्थितीने राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाला धक्का दिला. लिंगायत समाजाचे 10 वर्षांपूर्वीचे भाजपमध्ये गेलेले आणि पुन्हा भाजपच्या व्यासपीठावर कधीही न दिसलेले माजी आमदार शिवशरण पाटील हे पुन्हा स्वगृही ठाकरे गट सेनेत परत प्रवेश करत सेनेचे उमेदवार अमर पाटील यांना पाठिंबा देत त्यांचा प्रचारही शिवशरण पाटील यांनी सुरू केला आहे. माजी आमदार पाटील यांच्या प्रवेशामुळे अमर पाटील यांना बळ मिळाल्याची चर्चा मतदारसंघात आहे. माजी आमदार पाटील यांच्या प्रवेशाने भारतीय जनता पार्टीला धक्का मानला जात आहे. यावेळी त्यांच्या समवेत प्राध्यापक अजय दासरी, माजी आमदार उत्तम प्रकाश खंदारे, माजी नगरसेवक भीमाशंकर मेत्रे, संतोष पाटील यांच्यासह अन्य उपस्थित होते.
नाही काढतो. जावा तुम्ही, जावा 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 तुम्ही, जा तुम्ही, जावा. काढतो मी दादा, तुम्ही जा. हो, ह्या मोबाईलमध्ये काढा.